दुसऱ्यास अवश्य सहकार्य करा, पण प्राधान्यक्रम हा तुमच्याच कार्यास, तुमच्या कामासाठी द्या, अन्यथा तुम्ही तुमचे सर्वस्व गमावून बसाल. समाजाला घेण्याची सवय असते, देण्याची नाही. तुम्ही किती देताय याला ते महत्त्व देत नाहीत, तर त्यांना किती मिळतंय याला ते महत्त्व देतात. त्यात तुम्ही स्वतःचं सर्वस्व दिलं तरी त्याचा ते स्वीकारच करतात आणि यातच तुम्ही स्वतःचं सर्वस्व हरवून बसता, गमावून बसता. म्हणून देतानाही असे द्या की ते तुम्हाला आनंद देईल आणि तुम्हालाही स्वतःला सावरू शकेल, समाधानी मिळेल आणि तुम्हीही स्वतःचे स्वत्व गमावणार नाहीत. अन्यथा तुम्ही पश्चाताप करून देखील त्याची भरपाई करू शकणार नाहीत, करणार नाहीत. जय श्रीकृष्ण.